नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मी पटेकर सर या ठिकाणी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी घेऊन आलो गणित विषयातील आणि शंभर टक्के खात्रीशीर पोलीस भरतीसाठी किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो त्या परीक्षेमध्ये त्या पेपरमध्ये तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. त्यापैकी पहिला प्रश्न बघा, एक रुपयास दरमहा एक पैसा या दराने दोनशे रुपयाचे पाच वर्षाचे सरळ व्याज किती असं विचारले मित्रांनो. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, एक रुपयासाठी प्रत्येक महिन्याला एक पैसा म्हणजे एका वर्षात म्हणजे बारा महिन्यात किती पैसे, बारा. या ठिकाणी किती म्हटलंय, पाच वर्षात बारा पंचे किती, मग या ठिकाणी साठ पैसे. किती पैसे, साठ पैसे. एका रुपयाला जर साठ पैसे तर दोनशे रुपयाला तर दोनशे रुपयाला किती पैसे आपल्या या ठिकाणी सरळ व्याज द्यावं लागेल. बघा ज्या दोन टोकाला संख्या त्या गुणाकारात लिहायच्या, म्हणजे त्या ठिकाणी होईल दोनशे गुणाकारात साठ आणि भागाकारात सिंगल संख्या, या ठिकाणी भागाकारात एक असल्यामुळे लिहिला काय लिहिला नाही फरक पडत नाही. या ठिकाणी बेसक बारा, एक दोन तीन, एक दोन तीन हे आलं आपल्याला पैशांमध्ये, याचं रूपांतर करायचं आपल्याला रुपयांमध्ये, मग शंभरने भाग द्या, एक दोन एक दोन म्हणजेच किती रुपये या ठिकाणी एकशे वीस रुपये, एकशे वीस, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न काय सांगतोय, एका घड्याळाची किंमत पाचशे रुपये आहे, त्यावर दुकानदाराने वीस टक्के सूट दिली, पुन्हा वीस टक्के सूट दिल्यास घड्याळाची विक्री किंमत किती. सुरुवातीला त्या घड्याळाची किंमत किती होती विद्यार्थी मित्रांनो, पाचशे रुपये. सुरुवातीला किती टक्के सूट दिली, वीस टक्के. कुठलीही संख्या सुरुवातीला शंभर टक्के असते, वीस टक्के सूट दिली म्हणजेच किती टक्के या ठिकाणी ऐंशी टक्के. परत पुढे गेल्यावर म्हटलं पुन्हा वीस टक्के सूट दिली म्हणजे राहिली किती मूळ किंमत या ठिकाणी ऐंशी टक्के, टक्के म्हटलं म्हणून भाग करा शंभर. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, सर्व शून्य उडाले विद्यार्थी मित्रांनो. आठा पंचेचाळीस, चार आठ बत्तीस म्हणजे त्या ठिकाणी झाले तीनशे वीस रुपये. तर दिल्यास घड्याळाची विक्री किंमत किती असेल तर किती, तीनशे वीस रुपये. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न जो आहे तो भागीदारीवर म्हणूयात किंवा मग या ठिकाणी गुणोत्तर प्रमाण या घटकावरती हा प्रश्न आहे. बघा सोडवायचा कसा, तर या ठिकाणी एकोणचाळीस हजार रुपये अ ब क आणि ड असे चार जणांमध्ये आहे, अ ब क आणि या ठिकाणी ड. काय प्रमाणात दिलं या ठिकाणी, सातास एकास पाचास तीन, म्हणजे सातास एकास पाचास तीन या प्रमाणात. आणि या सगळ्यांना एकूण रक्कम किती मिळणार या ठिकाणी चाळीस रुपये. काय करायची, वाटप करायचे आहे. तर क च्या वाट्याला किती रक्कम येईल विद्यार्थी मित्रांनो, क च वाटा या ठिकाणी विचारला आहे म्हणून ज्याचा वाटा विचारला आहे त्याला अंशात लिहायचं आहे आणि छेदामध्ये गुणोत्तराची एकूण बेरीज. सात आणि एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि तीन सोळा, भाग करा सोळा, गुणाकार त्या ठिकाणी चाळीस हजार. जी रक्कम दिली आपल्याला या ठिकाणी ती चाळीस हजार या ठिकाणी लिहून घ्यायची. बघा विद्यार्थी मित्रांनो, भाग जात असेल तर देऊन घ्या. सोळा एका सोळा, सोळा दुणे बत्तीस, उरला किती या ठिकाणी आठ.
सोळा पंचे ऐंशी आणि हे दोन शून्य जशा तसे. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, एक दोन एक सव्वाशे एक दोन म्हणजेच किती आलं या ठिकाणी? बारा हजार पाचशे. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढचा प्रश्न आपला एस आर पी एफ दोन दोन हजार एकोणावीस ला विचारलेला प्रश्न आहे. काय म्हणतो बघा या ठिकाणी, एका शेताच्या चार छेद भाग म्हणजे पाच भागांपैकी चार भागाची किंमत आपल्या या ठिकाणी दिली, म्हणजे पाच भागांपैकी चार भागांची किंमत आपल्याला दिली या ठिकाणी बेचाळीस हजार. तयार पूर्ण शेताची किंमत किती रुपये असेल? तर एकूण पाच भागापैकी चार भागांची किंमत आपल्याला विद्यार्थी मित्रांनो बेचाळीस हजार आहे. तर एकूण पाच भाग बरोबर किती? ज्या दोन टोकाला संख्या त्या गुणाकारात जी सिंगल संख्या ती भाग करा. मी या ठिकाणी लिहितो पाच गुणाकारात बेचाळीस हजार भागाकारात चार, चार एक चार या ठिकाणी भाग जातो शून्याचा, चार पंचे वीस, एक दोन दोन शून्य या ठिकाणी. या ठिकाणी जर विचार केला पाचने गुणाकार करायचा झाल्यास पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच पाच पंचवीस सात चार दोन पाच एक पाच म्हणजेच बावन्न हजार पाचशे. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन. ही पद्धत कशी वाटली ती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि हो, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा.